ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हा शेतकरी जन आंदोलन संघर्ष समिती नांदेड यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नांदेड जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाला. जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झाल्यावर सोळा तालुक्यांची आणेवारी कमी झाली. शासनाने आदेश काढूनही सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. शेतकऱ्यांना सोयाबीन व कापसाचे अनुदान पाच हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचे जाहीर केले. यामध्ये महत्त्वाची असलेली ई पीक पाहणीची अट आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यांकडे सर्व्हरची तांत्रिक अडचण होती, त्या अनुषंगाने ई पीक पाहणी झालीच नाही. फक्त गावातील दहा टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत. नव्वद टक्के शेतकरी लाभापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे शासनाने ई पीक पाहणीची अट रद्द करावी यासह इतर विविध मागण्यांसाठी जिल्हा शेतकरी जन आंदोलन संघर्ष समिती नांदेडच्या वतीने डॉक्टर भगवान मनुरकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात अनेक शेतकरी सहभागी झाले होते.
अनुदान, सोयाबीन कापसाचं अनुदान, पीक पाहणीची अट, दुष्काळी अनुदान, सरसकट पीक विमा, दुष्काळी अनुदान.
महत्वाची अशी मागणी आहे की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नांदेड जिल्हा दुष्काळ जाहीर झाला. नांदेड जिल्हा दुष्काळ जाहीर होणे सोळा तालुक्यामध्ये पीक आणेवारी कमी झाली. शासनानं अध्यादेश काढूनही नांदेड जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला शासनाचं अनुदान मिळालं नाही. बागायती जमिनीसाठी सत्तावीस हजार रुपये, कोरडवाहूसाठी तेरा हजार सहाशे आणि फळबागासाठी छत्तीस हजार रुपये अनुदान शेतकऱ्याला मिळणं क्रमप्राप्त होतं, पण शासनानं दिलं नाही. त्यामुळे या महत्वाच्या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन झालं. त्याचबरोबर आज शेतकऱ्याला सोयाबीन आणि कापसाचे अनुदान देण्याचं जाहीर केले शासनानं पाच हजार रुपये प्रति हेक्टर. पण त्याच्यामध्ये महत्वाची अशी अट आहे की ई पीक पाहण्याची अट आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्याकडे मोबाईल नव्हते, नेट सर्व्हर चालू नव्हता, त्या अनुषंगाने ई पीक पाहणी झालीच नाही. फक्त गावातल्या दहा टक्के लोकांना पैसे मिळत आहेत, नव्वद टक्के शेतकरी मागे आहेत. त्यामुळे शासनाने ई पीक पाहणीची अट रद्द करावी आणि नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा जो डाटा त्यांच्याकडे आहे, कृषी विभागाचा आहे, पीक विमा कंपनीकडे आहे. गेल्या वर्षी एक एक कोटी सत्तर लाख लोकांनी महाराष्ट्रामध्ये पीक विमा काढला. सोयाबीन आणि कापसासाठी किती क्षेत्र आहे शासनाकडे आहे. त्या अनुषंगानं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान द्यावं आणि ई पीक पाहणीची अट रद्द करावी, ही महत्वाची मागणी त्याच्यामध्ये आहे. यावर्षी अजूनही त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. येलो मोजाकच्या तक्रारी ज्या शेतकऱ्यांच्या होत्या त्या लोकांना डावलण्यात आलेला आहे. जिल्ह्यामधले जवळपास पंचवीस टक्के शेतकरी हे येलो पीक मोजाकमुळे जे पिकाचं नुकसान झालं त्याच्यापासून ते वंचित आहेत. त्यामुळे आम्ही जे शासनाकडे विनंती केली की ज्या ज्या लोकांनी पीक नुकसानीचे सोयाबीनच्या त्या ठिकाणी तक्रारी केल्या ते सर्व लोक पात्र आहेत, त्या सरसकट लोकांना पैसे द्या. या उपर नांदेड जिल्ह्यातले सोळा तालुके हे पन्नास टक्क्यापेक्षा कमी आणेवारीचे आहेत. त्यामुळे जिल्ह्यातले सर्व शेतकरी हे सरसकट पीक विमा मिळण्यासाठी पात्र आहेत, ही मागणी आम्ही शासनाकडे केलेली आहे.
मी मुदखेड तालुक्यातील शेतकरी आहे. चार दिवस झालं ई पीक पाणीचा प्रयत्न करतो पण ते होत नाही.
ई पीक पाणी आणि ती जी जाचक आट शेतकऱ्याच्या बाबतीत त्यांनी ई पीक पाणी जी लावलेली आहे ती रद्द करून तलाठी, ग्रामसेवक, अ, कृषी मदतनीस यांच्यामार्फत अ, चौकशी करूनच ती हे करावं आणि ई पीक पाणी अट रद्द करावी. सत्तर टक्के लोक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आणि आहे तर ते नेटवर्क चालत नाही आणि कोणाला करता येत नाही. पण जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत त्यांच्याकडे हा मोबाईलच नाही.